श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय श्री महाकाल. तर मित्रांनो, तुमच्या बऱ्याच काही कमेंट्स आल्या कालच्या व्हिडिओवर, धन्यवाद, thanks. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की दिवाळी येण्याच्या अगोदर काही वस्तू ज्या आहेत ज्या नकारात्मक ऊर्जा करतात आपल्या घरामध्ये, सतत भांडणं, कटकट, आर्थिक स्थिती जी असते म्हणजे आपल्या घरात बरकती राहत नाही, अशा काही गोष्टी असतात आपल्या घरात, तर त्या आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहे की जेणेकरून माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरी व्हायला पाहिजे. तर आपल्या घरातून कोणकोणत्या वस्तू आपल्याला सर्वप्रथम काढायला हवं, तर सर्वप्रथम आपल्याला देवघरापासूनच आपण सुरुवात करवा करावी. तर देवघरामध्ये जर खंडित मूर्ती असतील, देवाचे फाटलेले तुटलेले काही कपडे असतील, तुटलेल्या मूर्ती असतील, जे काही आपण देवाचा सामान ठेवतो तर ते डब्बे वगैरे जर तुटलेले फुटलेले असतील तर त्या वस्तू आपल्याला देवघरातून काढून टाकायच्या आहे की जेणेकरून आपल्याला जो घरात दोष लागतो या देवपूजा करण्याचे जे पुण्यफळाचे आपल्याला प्राप्ती होत नाही, तर अशा वस्तू आपल्याला आपल्या देवरूममधून देवघरातून आपल्याला काढून टाकायच्या आहे. जर आपण अशा वस्तू काढल्या तरच आपल्याला महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अजून घरात इलेक्ट्रिकल काही वस्तू, सर्वात प्रथम जर घडी कुठे कान्याकोपऱ्यामध्ये जर बंद पडलेली असेल, मुलांची, मोठ्यांची, आपली असेल तर ती घडी तुम्ही चांगली असेल जर सुधरेल तर सुधरायला टाका, नाही तर तिला बाहेर काढून टाका. काही अशा वस्तू असतात की आपण त्यांच्यात खूप जीव अटकवतो, पण ते न जीव अटकवण्यापेक्षा जर घरात नकारात्मक ऊर्जा आणि जर दोष लागतील तर अशा वस्तू ठेवून काही फायदा नाही, तर त्या वस्तू आपल्याला घरातून काढून टाकायचे. जुते, चप्पल, मुलांचे कपडे, आपल्या साड्या वगैरे काही वस्तू, बऱ्याच काही अशा वस्तू असतात तर त्या तुटलेल्या फुटलेल्या नको की जेणेकरून घरात आपली दरिद्रता येते, तर आपल्याला या वस्तू बाहेर काढून टाकायच्या आहे. आणि आपल्याला एकवीस दिवसपर्यंत जर तुमच्याकडे असा दक्षिणावर्ती शंख असेल, चोवीस स्तंभाचा हा असतो, तर याला चोवीस असे हे टोकं आहेत, तर हे चोवीस टोकांचा हा खरा म्हणजे दक्षिणावर्ती शंख असतो. तर या दक्षिणावर्ती शंखामध्ये आपल्याला अगोदर पाणी भरून विष्णू भगवानाचा अभिषेक करायचा आहे. ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो विष्णवे नमः. दिवाळीच्या या पिरियडमध्ये जर आपण सतत अकरा दिवस, एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस जर अशा दक्षिणावर्ती शंखाने विष्णू भगवानांचा जर अभिषेक केला तर आपल्यावर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. तर याच्यात अगोदर जल भरावे, पाणी भरावे, मग अभिषेक करावा, नंतर दूध भरून विष्णू भगवानचा अभिषेक करावा, माता लक्ष्मीचा अभिषेक करावा. कारण दक्षिणावर्ती शंख ज्या घरामध्ये असते तेथे साक्षात माता लक्ष्मी वास्तव्य करते असे शास्त्र पुराणांमध्ये सांगितले. कारण की हे शंख समुद्रामधून निघालेले आहे आणि उत्पत्ती पण महालक्ष्मीची समुद्रामधूनच झालेली आहे, म्हणून या शंखाला एवढं महत्त्व आहे. ज्याच्या घरी जर असा दक्षिणावर्ती शंख असेल त्यांनी जर तुम्ही लॉकरमध्ये स्थापित केला असेल, याच्यात काही तांदूळ, लाल तांदूळ, पिवळे तांदूळ या कोणी कोणी मूग भरून सुद्धा देवरूममध्ये ठेवतो, जर लॉकरमध्ये ठेवलेला असेल तर त्याला आता काढून घ्या. दुर्गा अष्टमीपासून तुम्हाला आठ दिवसपर्यंत या नऊ दिवसपर्यंत तरी विष्णू भगवानचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. विष्णू सहस्रनाम तुम्ही लावून द्या आणि मग विष्णू भगवानचा अभिषेक करा, त्याच्याने सुद्धा माता लक्ष्मी खूप प्रसन्न राहते. जर आपल्याला याला आपल्या लॉकरमध्ये स्थापित करायचं आहे तर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी या शंखाला चांगलं स्वच्छ धुवून घ्या, साबणाने, चांगल्या पेस्ट वगैरेने आणि स्वच्छ करा. याला पूर्ण सुकू द्या छान. अर्धे तांदूळ पिवळे करायचे, अर्धे तांदूळ लाल करायचे आणि त्याच्यामध्ये अकरा लवंगा घ्यायच्या. त्या तांदळामध्ये एक लवंगावर महालक्ष्मी अष्टक बोलायचं, ती लवंग तुम्हाला महालक्ष्मी जवळ अर्पण करायची आहे. अशा प्रत्येक लवंगा तुम्हाला अकरा लवंगा तुम्हाला महालक्ष्मी जवळ अर्पण करायचे आहे. थोडे पिवळे तांदूळ, लाल तांदूळ, त्या अकरा लवंगा आणि पाच पिवळ्या कवड्या, अशा पाच पिवळ्या कवड्या, त्याच्यामध्ये कमलगट्ट्याचा मणी पाच, त्याच्यामध्ये दहा रुपये, पाच रुपये, नाही तर तुम्ही अशी महालक्ष्मी कमळावर बसलेली असेल, महालक्ष्मी माता कमळावर बसलेली, आजूबाजू हत्ती असतील तर ते तुम्ही त्या लाल तांदूळ, पिवळे तांदूळ, अकरा लवंगा, पाच गोमती चक्र, पाच पिवळ्या कवड्या, पाच कमलगट्ट्याचे मणी आणि एक रुद्राक्ष आणि एक असा चांदीचा सिक्का असेल तर हा सिक्का तुम्ही संपूर्ण पोटली बनवून याच्यामध्ये तुम्ही स्थापित करू शकता. आणि हा शिक्का पण तुम्हाला चांगला स्वच्छ धुवून पण अगोदर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी याची पूजा करायची, कारण की हे हा सिक्का जो आहे तर धनत्रयोदशीला याचं खूप महत्त्व आहे. कोणी कोणी नवीन सिक्का आणतो तर असे भरपूर शिक्के जमा होऊन जातात. तर मग जो हा मागच्या वर्षाचा माझा होता तर हा मी याच्यात ठेवला. आता नवीन ह्या वर्षी धनत्रयोदशीला आणेल तर तो याच्यात ठेवेल.
रुद्राक्ष असेल चारमुखी पंचमुखी रुद्राक्ष, तर चारमुखी, पंचमुखी, सहामुखी, आठमुखी रुद्राक्ष लक्ष्मी देणारे असतात. तर ते सुद्धा तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी रुद्राक्ष पूजायचा आहे, शिवलिंगावर ठेवायचा आहे. याच्याने महालक्ष्मी खूप प्रसन्न होते. थोडेसे धने आणि गूळ ते सुद्धा तुम्हाला या शंखमध्ये भरायचे. अशी संपूर्ण तुम्हाला लाल पोटली करून घ्यायची. एक सुपारी सुद्धा तुम्हाला या शंखमध्ये ठेवायचे. हे संपूर्ण सामान मी शंखमध्येच ठेवलेलं होतं, पण अगोदर मी तुम्हाला आता मी काढला याला बाहेर, मी पण लॉकरमध्ये स्थापित केला होता. तर आता सोमवारी दुर्गाष्टमी येत आहे, त्या दिवसापासून मी विष्णू भगवानचा अभिषेक करेल, माता लक्ष्मीचा अभिषेक करेल. मग धनत्रयोदशीपर्यंत या लक्ष्मी पूजनापर्यंत माता लक्ष्मीचा अभिषेक करत राहील. धनत्रयोदशी या लक्ष्मी पूजन दोघांमधून तुम्ही कोणत्याही एका दिवशी याला लॉकरमध्ये स्थापित करू शकता. मग तुम्हाला असे अकरा वेळा महालक्ष्मी अष्टक, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र या विष्णू गायत्री मंत्र या नाही तर विष्णूचा मंत्र सुद्धा तुम्ही बोलू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, असे संपूर्ण आपल्या मनाने जे मंत्र स्तोत्र बोलून तुम्ही याला लाल कपड्यात बांधून काही थोडे पैसे असतील जर तुम्हाला बरकतीमध्ये ठेवायचे असतील तर ते पैसे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि संपूर्ण याला लाल पोटली तुम्ही करू शकता. लाल पोटलीवर मध्ये बांधून तुम्ही याला असे स्थापित करून मग माता लक्ष्मी जवळ तुम्हाला हा रात्रभर असा स्थापित करून द्यायचा आहे आणि लॉकरमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढून मग तुम्हाला स्थापित करायचं आहे. वर्षभर राहू द्यायचा आहे. हा अतिशय छान उपाय आहे. घरच्या घरी कोणी कोणी पोटली बनवतं तर शंख जर नाही राहिला तर मी संपूर्ण वस्तू तुम्हाला दाखवल्या तर तुम्ही पोटली सुद्धा बनवू शकता. तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर तुमच्याकडे असा जर फोटो भेटला कुठे बाजारात विकत या घरात असेल तर या फोटोचं पण दिवाळीच्या दिवशी या पाच दिवस खूप महत्त्व आहे, कारण की माता लक्ष्मी ही उल्लूवर बसलेली आणि भगवान विष्णू गरुडावर आहे, कारण ज्यांचे त्यांच्या वाहनावर आहे. तर हा फोटो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा फोटो सुद्धा तुम्ही आपल्या लॉकरमध्ये स्थापित करू शकता, या रोज पूजा करू शकता. माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान अशा फोटो बघून लवकर माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान राहते. तर हा फोटो पण अतिशय महत्त्वाचा आहे. तर तुम्ही हा फोटो असा ठेवून ही पोटली बनवून या हे विष्णू भगवानांचा तुम्हाला जे काही आवडती वस्तू आहे तर ती स्थापित करू शकता. कमलगट्ट्याची माळा तुम्ही विष्णू भगवानला आणि माता लक्ष्मीच्या या अशा फोटोवर तुम्ही कमलगट्ट्याची माळा सुद्धा लावू शकता. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते मनाला अतिशय आनंद देऊन जातात आणि घरात सुद्धा महालक्ष्मीची बरकत राहते, स्थिर लक्ष्मी राहते. म्हणून हे काही असे उपाय आहेत तर तुम्हाला नक्की करायचे. आणि ज्या काही वस्तू असतील घरातून गठोडे पोटले खूप काही कोणाच्या घरी जमा असतात तर दिवाळी येण्याच्या अगोदर संपूर्ण आपल्या घराचे जाळे जमटे सोमवारच्या अगोदर तुम्हाला रविवारपर्यंत करून घ्यायचे.
कारण आपल्याला सोमवारपासून कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गा सूक्त एक वेळा असे हे संपूर्ण सेवा मोरी आणि त्या रक्षावर करायची आहे. परत तुम्हाला सोळा कमलगट्ट्याचे जे मणी आहेत तर त्याच्यावर कमलात्मक मंत्र, सोळशी मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, स्वामी समर्थाची एक माळ असे दररोज दोन कमलगट्ट्याचे मणी दररोज ती सुद्धा सेवा आहे. मोरी आणि रक्षाची सुद्धा तुम्हाला सेवा आहे. तर या सेवा सुद्धा आपल्याला करायला पंचेचाळीस मिनिटं लागतील. दररोजच्या या सेवा पण करायच्या. घरात सकाळ संध्याकाळ गोमित्र आपल्याला शिंपवायचंय, जेणेकरून घरातील आपली नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तर अशा ज्या काही गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला छोटे छोटे उपाय करायचे आणि तुम्हाला अनारस्याचे तांदूळ सुद्धा टाकून द्यायचे, कारण की अनारसे हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. जेवढे अनारशामध्ये छेद असतात तेवढी आपल्या लक्ष्मी आपल्या घरामध्ये वृद्धी करते. बतासे सुद्धा महालक्ष्मीला आवडतात, तर बतास्यांमध्ये सुद्धा छेद राहतात. तर जेवढे छेद जास्त राहिले तेवढी आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची वृद्धी जास्त होते. म्हणून तुम्हाला अनारसे चार पाच दिवस अगोदर टाकून द्याय सॉरी तांदूळ टाकून द्यायचे की तांदूळ तीन दिवस भिजू घालावे लागतील आपल्याला. अनारस्यांचे चौथ्या दिवशी आपल्याला त्याचे पीठ मिक्सरमध्ये दळून घ्यायचे, त्याला साखर आणि थोडं दही लावून डब्यात मुरवायला दोन तीन दिवस ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला अनारसा तुपामध्ये तेलामध्ये तळून माता लक्ष्मीला आपण भोग लावू शकता. कारण अनारसे हे माता लक्ष्मीला खूप आवडतात. कमळाचं फूल माता लक्ष्मीला खूप आवडतं, कमलगट्ट्याचा मणी माता लक्ष्मीला खूप आवडतं. अशा छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत तर त्या आपल्या मनाने आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर दक्षिणावरती शंख असेल तर विष्णू भगवान माता लक्ष्मीचा अभिषेक करा. अशी छोटीशी पोटली बनवा आणि दक्षिणावरती शंखाची पण पूजा करा. छोटा असो की मोठा असो, माझ्याजवळ मोठा होता तर मी दाखवला, छोटा पण राहिला तरी सुद्धा चालेल. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया अजून छोट्याशा व्हिडिओसोबत. जय श्री महाकाल.